हॅलो हाय, तर आज आपण बनवणार आहोत समोसा. तर समोसाचं कोटिंग बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी मैदा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे, त्याच्यानंतरला तूप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर ओवासुद्धा टाकलेला आहे, मीठ टाकलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जे की आपला मैदा जो आहे तो पूर्ण याच्यामध्ये मैदा आणि जो आपण हे टाक तूप टाकलं ते मिक्स झालं पाहिजे. तर छान असं त्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगल्या हाताने चोळून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे, जे की जेणेकरून त्याचा जो हातामध्ये आपला गोळा झाला तयार झाला पाहिजे. गोळा तयार झाला का समजायचं आपलं बाइंडिंग छान म्हणजे पीठ मळायला आपण चांग तयार आहे. तर आता याला थोडं थोडं करून पाणी येण्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, एकदम पाणी नाही, आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, कारण का मैद्याला घट्टसरच पीठ लागतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने. तर याच्यात आता रवा टाकला म्हणून आपल्याला आहे ना अर्धा तास आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. झाकून टाकल्यावरती हे करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे डब्याच्या खाली. नंतर त्याला लागणारा मसाला घ्यायचा आपल्याला. इथं बघा काळी मिरी घेतली, जिरं घेतलंय, धने घेतलेत आणि बडीशोप घेतली. तर हे मी एक एकच चमचा घेतला आणि काळी मिरी जी आहे ते पा सात आठ घेतलेलं आहे. त्याला छान असं पहिलं रोस्ट करून घ्यायचं, म्हणजे बा थोडंसं कढाईमध्ये एक पाच मिनटं आपल्याला फक्त हलवून घ्यायचं, गरम करून घ्यायचे, जेणेकरून त्याचा जो काही ओलसरपणा असेल तो निघून जातो आणि वाससुद्धा आपला त्याची टेस्ट छान लागते. तर इथं बघा मी तुम्ही मिक्सरला वाटू शकता, पण मिक्सरला पावडर होते म्हणून मी खलबत्त्यात घेतले बारीक जाडसर कुटून. इथं बटाटे लावलेले होते, तर इथं तीन शिट्ट्या घेतल्या बटाट्याला, नंतरला मॅश वगैरे करून घेतला. तर इथं पाहू शकता इथं कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये ना मी काय केलं आहे, मसाला आपल्याला आतलं सारण बनवायचं आहे, तर मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, जे की आलं लसूण आणि हिरव्या मिरच्याचं मी वाटण म्हणजे ठेचा बनवून ठेवते. त्याच्यानंतरला जो आपण खलबत्त्यामध्ये सुका मसाला कुटला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला ते छान असं पाच मिनटं आपल्याला हे करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जो कच्चट कचवटपणा असतो तो निघून जातो. आणि तर बघा वाटाणे बटाटा बटाटा पहिला स्मॅश करून घेतलाय, त्याच्यानंतरला वाटाणासुद्धा थोडासा मॅश करायचा आणि थोडासा असाच टाकायचा आहे, जेणेकरून त्याचं खायला छान आणि एकजीव होतो सारण. त्याच्यात मसाले टाकायचे, गरम मसाला टाकले, हळद टाकले, थोडंसं लाल तिखट टाकले आणि आमचूर पावडर टाकलेले आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर टाका. मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून घेतलं सगळं असं छान असं आपल्याला हा जो आतमधला सारण असतं ते छान बनवायचं आहे. याच्यात तुम्ही तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. तर मी आमचूर पावडर टाकले किंवा तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता. चाट मसाल्यानेसुद्धा खूप छान लागतो समोसा. तर आपल्याला जास्त तिखट नको आहे म्हणून मग साधाच मसाला आपला हे करून बनवायचा आहे. तर पाहू शकता आपला मसाला किती आतलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण पीठ पाहूया कसं झालं. तर बघा पीठ एक अर्धा तास भिजल्यानंतर रवा फुगतो आणि पीठ जरा अजून सारं घट्ट होतं म्हणून मग परत एकदा दहा मिनटं त्याला छान मळून घ्यायचं आणि अशा चपातीसारखं पुऱ्यांसारखं लाटून घेऊन, अगदी जाड नाही अगदी पातळ नाही, मिडियम. आणि समोसे असे बघा कॉर्न असं दाबून घ्यायचं आहे दोन्ही साईडला व्यवस्थित, खालची जी बाजू आहे व्यवस्थित दाबून कड दाबून घ्यायची, जेणेकरून आपलं समोसाचं सारण बाहेर नाही आलं पाहिजे. तर इथं भरून घेतलं पाहू शकता, असं अशा पद्धतीने भरून घ्यायचं. आणि पाहू शकता इथं मी चीज समोसा पण बनवलेला आहे बघा, हे चीज पण बनवलं आहे आणि एक साधा पण बनवलेला होता, जे की चीज पण आणि साधा पण असे दोन प्रकारचे समोसे बनवले. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा. आणि इथं नंतरला समोसे झाल्यावर त्याच्यावर ना ओलसर कपडा ठेवायचा आहे, म्हणून छान म्हणजे ते कडक होत नाही, त्याच्यावर जे स हे आहे ना कोटिंग ते कडक होत नाही आणि तेल जास्त घेत नाही. ते इथं तेल ठेवलं आहे कढईमध्ये, कढईमध्ये तेल ठेवलं तर तापल्यावर पहिल्यांदा तेल पूर्ण छान तापून घ्यायचं आहे आणि नंतरला गॅस थोडासा मिडियम घ्यायचा आहे. आता इथं आपलं तेल छान तापलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता हे बनवलेले समोसे, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये किती अं अंदाज घेतला, किती मोजमाप घेतलं ह्याची जर माहिती हवी असेल तर मी ह्याची पूर्ण साहित्य आणि कृती वि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की तुम्ही पाहू शकता आणि तसंच पाहून करू शकता. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.